नमस्कार. आज दिवाणमान तलावावरती गणपती आणि गौरी विसर्जनचं सर्व तलावावरती येत आहेत, कृत्रिम तलावात विसर्जन देखील करत आहेत. त्यासाठी आज इथे सर्व व्यवस्था बघण्यासाठी आणि भेट देण्यासाठी वसई विरार शहर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संजय हेरवाडे साहेब आलेले आहेत. ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. साहेब नमस्कार. साहेब, आज जी काही इथे व्यवस्था चालू आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अ, सर्वप्रथम मी वसई विरार शहरातील सर्व गणेश भक्तांना महानगरपालिकेच्या वतीनं मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. हा श्रींचा उत्सव अत्यंत मांगल्यानं शहरामध्ये साजरा होतोय, याचा आम्हाला प्रशासन म्हणून अतिशय आनंद होत आहे. महानगरपालिकेनं या गणपती उत्सवाच्या निमित्तानं जय्यत तयारी केलेली आहे. पहिल्यांदा दीड दिवसाचं विसर्जन झालं, नंतर तीन दिवसाचं विसर्जन झालं, नंतर पाच दिवसाचं आणि आज सातव्या दिवसाचं विसर्जन शहरामध्ये पार पडतंय. अतिशय आनंदानं, अतिशय मांगल्यानं हा सोहळा आज शहरात ठिकठिकाणी पार पाडला जातो आहे.
साहेब, आता ह्या ठिकाणी दिवाणमान परिसर आणि एच प्रभागामध्ये जागोजागी कृत्रिम तलाव देखील केले, त्या ठिकाणी जनतेचा रिस्पॉन्स कसा भेटतो?
अ, केवळ नवघर माणिकपूर प्रभाग समितीच नव्हे तर महानगरपालिकेच्या नऊही प्रभाग समितीमध्ये, शिवाय महानगरपालिकेच्या हद्दीच्या बाहेर सुद्धा ज्या ठिकाणी आपले बीचेस आहेत अशा ठिकाणी सुद्धा महानगरपालिकेनं अत्यंत जय्यत तयारी केलेली आहे. माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे, शासनाच्या आदेशाप्रमाणे अ, पालिकेनं ठिकठिकाणी कृत्रिम तलावांची सोय केलेली आहे. आणि मला आनंद वाटतो की शहरवासियांनी या शासनाच्या किंवा माननीय न्यायालयाच्या आदेशाला मान देऊन, विनंतीला मान देऊन कृत्रिम तलावामध्ये विसर्जन करण्याची मानसिकता ठेवलेली आहे, जेणेकरून आपल्या शहराच्या पर्यावरणाचं रक्षण होईल, तलावांचं रक्षण होईल. अशाच पद्धतीची भावना ही शहरवासियांनी ठेवलेली आहे. त्याची साथ मिळते, आम्हाला त्याचा जरूर आनंद आहे.
ह्यासाठी तुम्हाला महिला आणि आपल्या इकडच्या ज्या महिला मंडळ आहेत आणि दुसरे काही सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी देखील निर्माल्याचे खत निर्मितीसाठी देखील आता जे प्रयत्न चालू केलेत त्यामध्ये ह्या वर्षी काही वेगळी काही पद्धत वापरलेली आहे का?
अ, निश्चितपणानं एक लक्षात घ्या, असा एवढा मोठा सार्वजनिक उत्सव जर साजरा करायचा असेल तर त्याच्यामध्ये लोकसहभाग महत्वाचा असतो, तो वेगळ्या अर्थानं महत्वाचा असतो, तो पार पाडण्याकरता तर आहेच, पण तदनंतर या ठिकाणी जो काही ओला कचरा निर्माण होतो तो ओला कचरा आपण साठवण्याचा अ, किंवा एकत्रित करण्याचा निर्णय अ, दरवर्षी घेत असतो. यावर्षी तो अधिक चांगल्या पद्धतीनं आपण करतोय आणि या ओल्या कचऱ्यावरती शहरातील आमचे जे काही बचत गट आहेत किंवा या पद्धतीनं पर्यावरणाशी काम करणारे निगडीत काही जे संस्था आहेत त्यांनी प्रक्रिया करण्याचं या ठिकाणी निश्चित केलेलं आहे. आपण त्यांना तो कचरा उपलब्ध करून देतोय, जेणेकरून त्याच्यातनं खताची निर्मिती होईल.
आता शेवटचा एक साहेब प्रश्न असा आहे की जागोजागी आपले जे तलाव बनवलेले आहेत कृत्रिम तलाव, ह्यामध्ये काही आता परमनंट आणि मोठ्या जे काही तलाव बनवायचं काही तुमची काही पुढची काही प्लॅनिंग आहे का?
निश्चितपणानं या शहरातलं पर्यावरण सांभाळलं जावं, तलाव जे आपले आहेत ही आपली संपत्ती आहे या शहराची, कारण हे तलावांचं शहर आहे, त्यांचं अस्तित्व टिकलं जावं, त्यांचं पर्यावरण टिकलं जावं, त्याच्यातल्या पाण्याचा दर्जा हा नेहमी चांगला राखला जावा, या दृष्टीनं आपण अधिकाधिक दरवर्षी प्रगती करतोय. निश्चितपणानं पुढच्या वर्षी आपण जे काही कृत्रिम तलाव निर्माण करणार आहोत ते अधिक संख्येनं कसे निर्माण करता येईल, अधिक मोठे कसे करता येतील, ते परमनंट कसे करता येतील, यासाठी महापालिकेनं आतापासूनच नियोजन केलेलं आहे, करत आहे. तुम्हाला निश्चितपणानं दिसेल की भविष्यामध्ये याच्यामध्ये चांगली प्रगती झालेली दिसेल.
तर आता आयुक्त साहेबांनी सांगितलं की महानगरपालिका पालिका हद्दीमध्ये जे काही जनतेला आम्ही आव्हान केलेलं त्याप्रमाणे जनता देखील आम्हाला साथ देत आहे आणि महानगरपालिकेत काम करताना देखील ओला कचरा आणि नैसर्गिक तलावाचा वापर करून जनता सर्व ठिकाणी आम्हाला सहकार्य करत आहे, ही फार चांगलीच गोष्ट आहे. Vasai Live News साठी दिलीप डाबरेसह मोजेस डिसोजा, नमस्कार.